बघा मुलांनो, आज आपल्याला फुग्याचा एक नवीन खेळ खेळायचा आहे. यामध्ये बघा, आपला फुगा व्यवस्थित ठेवायचा, परंतु दुसऱ्याचा फुगा हा पायाने फोडायचा आहे, हाताने फोडायचा नाही. दुसऱ्याचा फुगा हा पायाने फोडायचा आहे आणि ज्याचा फुगा फुटला तो हरला आणि ज्याचा फुगा व्यवस्थित राहिला तो या खेळामध्ये काय होणार आहे, जिंकणार आहे. फुगा कसा सोड फोडायचा कळलं ना? पायाने फोडायचा. आणि हा फुगा तुमच्या पायालाच बांधलेला आहे, प्रत्येकाच्या पायाला बांधलेला आहे. चला करायची खेळायला सुरुवात. ठीक आहे, करा सुरुवात. फोडा. हाताने हाताने घ्यायचा नाही. अजून बाकी आहेत, बाकी आहेत फुगे. पायाला बांधून दे. फुगा फोडा फोडा. समृद्धी, तुझा फुगा फुटला का? मग फोड ना. <laughs> जास्त कोपऱ्यात जाऊ नका, इकडे या, मोकळ्या जागेत या. फोडा फोडा, प्रयत्न करा फोडायचा. कोणाचा राहिला? इकडे व्हा, तिकडे व्हा, तिकडे व्हा. <laughs> फोडा फोडा, बघू कोणाचा फुगा टिकतो, कोण जिंकतं. आपला फुगा सांभाळायचा, दुसऱ्याचा फुगा फोडायचा.
<laughs> फुगा फोडा फोडा, करा प्रयत्न. बघा, दोघांमध्ये चांगली जुगलबंदी लागली. सुटला फुगा, सुटला. <laughs> पायाने, हा हा पायानेच फोडायचा. आ छान. शिव जिंकला या खेळामध्ये, शिव विजयी झालेला आहे. शिवचं अभिनंदन करा. शिवने त्याचा फुगा व्यवस्थित सांभाळलेला आहे.